बीडच्या गोट्या गीते आणि तांदळे नावाच्या तरुणांनी मुंबईत जाऊन आमदार jitendra awhad यांना मारण्यासाठी रेकी केली होती, असा दावा सामाजिक कार्यकर्ते vijay singh bangar यांनी केला. बीडमधल्या महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात बांगर यांनी याआधीही खळबळजनक गौप्यस्फोट केलेत. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून gota geete हा मला धमकी देण्याचं काम करतोय असं आव्हाड यांनीही म्हटलं होतं. त्यानंतर vijay singh bangar यांनी हा दावा केला.
आधी पण प्रसारमाध्यमापाशी सांगितलेलं आहे की gota geete आणि एक तांदळ नाव तांदळे नामा नावक युवक आहे, त्यांनी मला, सुरेश धसांना व जितेंद्र आव्हाडना जीव मारण्याची धमकी दिली होती. ह्या तांदळीनी गोट्या गीतेनी jitendra awhad साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रेखी केली होती, अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती. मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती. त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळासारख्या सराईत गुन्हेगारावर बीड पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी एवढीच त्यांच्याकडून आशा बाळगतो.
vijay singh bangar यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे आणि आव्हाडांना मारण्यासाठी गोट्या गीतेनं मुंबईत रेकी केल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर या सगळ्याबाबत या गोट्या गीतेचं नाव घेत jitendra awhad यांनी देखील ट्विट केलेलं होतं. दरम्यान याच सगळ्या पार्श्वभूमीवर आमदार rohit pawar यांनी मोठा दावा केलेला आहे. महादेव मुंडे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी हा देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा आमदार rohit pawar यांनी केलेला आहे. संशयित आरोपीचं नाव rohit pawar यांनी जाहीरपणे घेतलेलं नसलं तरी गोट्या गीतेचा उल्लेख सातत्यानं या प्रकरणात केला जातोय. या सगळ्याबाबत rohit pawar यांनी ट्विट केलेला आहे आणि हा मोठा दावा केलेला आहे. यासोबतच एसआयटी पथकामध्ये संतोष साबळेंचा देखील समावेश करा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
आम्ही तिथनं चाललोय.
दोन मिनिटं देऊ ना आपण ते काय
ऐका ना दादा, एकच मिनिट प्लीज, एकच मिनिट.
प्रचंड गर्दी, दोन मिनिटात होतोय दादा.
महादेव मुंडेंच्या ह्याच्यावर एकच मिनिटात फक्त त्यांचं होतो सर, जोडतोय सर.
कोथरूड कोथरूडचा विषय
सगळे एकसाथ घ्या.
एक साथ एक
दादा, महादेव मुंडे यांचे मारकरी परदेशात पळून जाणार असं तुम्ही ट्विट करण्याचा आरोप केला होता, काय सांगा?
एक तर आम्हाला जे कळालेलं आहे की अनेक आरोपी आहेत आणि त्यातले काही आरोपी जे वाल्मिक कराडचे एकदम जवळ आहेत, कदाचित कुटुंबातलेच काही लोक त्याच्यामध्ये असतील, ते भारत सोडून कदाचित नेपाळ का कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करत आहेत अशी चर्चा आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं की एसआयटी आता जी फॉर्म झाली आहेत, कुमावत साहेब जे प्रमुख आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी, जर खरं असेल तर लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती तिथं आम्ही करत आहोत. पण महादेव मुंडेंना न्याय मिळण्यासाठी हीच ती संधी आहे, एवढंच आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, रोख कोणाकडे आहे तुमचा?
नाही नाही आता वाल्मिक कराडच्या कुटुंबातलेच काही लोक कदाचित भारत सोडून नेपाळ नाही तर आसपासच्या देशामध्ये जाऊ शकतील अशी चर्चा आहे. हे खरं असेल तर लवकरात लवकर कारवाई करावी एवढंच विनंती इथं करतो.
कोथरूडच्या प्रकरणात
अद्याप पोलिसांवर त्या गुन्हा दाखल झालेला नाही.
ती दुर्दैवी गोष्ट आहे. जो अधिकार असतो दलित समाजाचा असू द्या, वंचित समाजाचा, जो अधिकार त्यांना असतो तो त्यांना तिथं काल बजावता आला नाही आणि तिथं त्यांना चौदा ते पंधरा तास थांबावं लागलं. आमच्यासारख्याला सुद्धा तिथं जर आपण बघितलं तीन ते चार तास थांबावं लागलं. आमचं म्हणणं होतं फक्त त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे, कारण जातीवाचक बोलणं पोलिसांकडनं हे अपेक्षित नव्हतं. पण याच्या खोलामध्ये आपण जर गेलो तर प्रश्न अनेक निर्माण होतात. काल दबाव त्यांच्यावर कोणाचा होता, त्याच्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधून जे काही पोलीस स्क्वॉड आलं होतं ते कोणाच्या सांगण्यावरनं आलं होतं. एक महिला जी ओबीसी समाजाची आहे तिच्यावर कुठं ना कुठं तरी व्यक्तिगत लेवलला अन्याय झालं आणि त्या अन्यायापासून लपून राहण्यासाठी ती पुण्याला आली. त्या महिलेला या तीन मुलींनी मदत केली आणि या मुलींवरच कारवाई होत असेल तर ती ओबीसी समाजाची महिला कोण, तिच्यावर कोण अन्याय करत होतं? माजी पोलीस अधिकारी जो छत्रपती संभाजीनगरवरनं आला होता पुण्यामध्ये तो कोण आहे? तिथं कुठल्या माजी मंत्र्याचा नाहीतर नेत्याचा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला फोन गेला आणि काल जे काय झालं ते फार चुकीचं झालं. आमचं एवढंच म्हणणं आहे की पोलीस प्रशासनावर लोकांचा विश्वास आहे, पण राजकीय हस्तक्षेप जर वाढत गेला आणि त्यांच्या दबावाखाली जर निर्णय पोलिसांकडनं चुकीचे घेतले गेले तर पोलिसांवरचा विश्वास हा कुठं ना कुठेतरी कमी होऊ शकतो. त्यामुळे आमचे अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत, त्याला उत्तर हे पोलिसांना द्यावंच लागेल.
पण हिंदुत्ववादी संघटनांनी पत्र काढून आता पोलिसांची बाजू त्यांनी आता घ्यायला लागलेले आहेत. पण याच्यात.